किती दिवस दुसऱ्यालाच मोठं करायचं? किती दिवस दुसऱ्याचंच भलं करायचं? किती दिवस दुसऱ्याच्या सतरंजा टाकायच्या? किती दिवस तुमच्या खांद्याचा वापर दुसऱ्याला गोळ्या मारायला करायचा? किती दिवस तुम्ही स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून दुसऱ्याचं भलं करणार, नेत्यांचं भलं करणार? किती दिवस तुम्ही तुमच्या मुलाबाळांच्या हक्काचा घास तुम्ही काढून घेणार आणि दुसऱ्याचं पोरग आलं की वा वा काय बाळ्या काय छान म्हणणार? धंदे बंद करा, हे स्वतःचा विचार करा. कारण बरीच लोक त्यांच्या सुखात तुम्हाला खाली खेचण्याचं काम करतात. बरीच अशी मंडळी आहे की तुम्हाला खेचण्याच्या नादात त्यांना हेही कळत नाही की ते तुमच्यामुळे उभे आहेत. काही जण असे आहेत की तुमचे पाय खाली ओढण्यासाठी जन्माला आलेले आहेत. काही जण फक्त तुमच्या वाईटावरच टपलेले आहेत. अहो, काही जणांना तुम्ही थोडं जरी हसले किंवा मोठे होत असाल तर तुमच्या चुका काढण्यातच त्यांचं त्या ठिकाणी धन्यता मानतात. काही जण साले इतके दलिंदर मानसिकतेचे असतात, जळकुटे असतात की त्यांचा फक्त एकच राष्ट्रीय कार्यक्रम, ह्याचं वाईट झालं पाहिजे. त्यांना बायकोनं जरी चांगली सुंदर साडी घातली तरी तिच्याविषयी सुद्धा ते वाईट बोलतात. अशा घाणेरड्या माणसांपासून आता तरी बाबांनो लांब राहा. मित्र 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 म्हणजे कशी तुमच्या विजयामध्ये नाचणारी किंवा तुमच्या विजय झाल्यानंतर तुमच्याकडे अचानक आलेली तुमची नसतात. तुम्ही आयुष्यात काहीतरी चांगलं नवीन करावं यासाठी पहिल्यापासून तुमच्या सोबत असतात, तुम्हाला प्रयत्नवादी बळ देतात, तुमच्यासाठी झटतात झोमतात. ती तुमची खरी संपत्ती आहे, ते तुमचे खरे मित्र आहेत. बरीच अशी मंडळी असते की एखाद्या माणसाला आयुष्यात त्याच्या काहीतरी मिळालं, अनोळखी असू द्या, त्याला जाऊन शुभेच्छा देतात. अरे तुमच्या काय शुभेच्छेची गरज आहे? तुमचा साल्यांनो स्वार्थ असतो म्हणून तुम्ही तिथं जाता. काही लोक एवढी हरामखोर असतात. आता काही जणांना हे झोंबेल, झोंबू द्या. ही लोक एवढी भयानक असतात की ह्या लोकांना दुसऱ्याला काय मिळालं की ही लगेच तिथं जातात, पण त्याला काय मिळेल हे त्यांना अगोदर जर माहित असतं ना तर त्याला मिळालं नाही पाहिजे अशी मानसिकता ठेवतात. काही लोक तर अशी आहेत की सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत फक्त दुसऱ्याचं वाटोळच झालं पाहिजे ही सुद्धा मानसिकता ठेवतात.
अशा लोकांना काय करावं म्हणून सुरुवातीलाच मी सांगितलं की बाबांनो, आता स्वतःचा विचार करा. मित्रांनो, याच विषयावर बोलायचंय. सर्वांना नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे. आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, मोटिवेशनल काहीतरी बोलतोय, सकारात्मक मला बोलायचंय आणि मला याच्यासाठी बोलायचंय, आमचा मेंदू गुलाम झालाय. गुलामाला फक्त मला जाणीव करून द्यायचे तरच तो पेटून उठणार आहे, अन्यथा गुलामाला गुलामीची जाणीव नाही करून दिली तर तो लाचारीचं आयुष्य जगणार आहे. लाचारीच हे त्याची संपत्ती आहे असं सध्या त्याला वाटतंय. या मुद्द्यावर चर्चा करायची म्हणून सर्वांचं या चर्चेत स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा व्हिडिओ गांभीर्याने पहा. तुम्हाला आवडला तर इतरांना पाठवा. मित्रांनो, मी काही असे जुने लोक पाहतोय, मित्र पाहतोय, काही गावगाड्यात माणसं पाहतोय, ग्रामीण भागात तर अशी माणसं मी पाहिलीत. एक तर नेत्यापर्यंत पोचायला त्यांना वेळ लागतो, नेत्याच्या जवळचे चेले चपाटे त्यांच्यापर्यंत पोहोचू देत नाही. हा मात्र एकतर्फी प्रेम करून त्या नेत्यासाठी घर दार, बायका लेकरं, कामधंदा सोडून फक्त नेत्याचा जय करत असतो आणि नेत्याला फक्त वापरून घ्यायचं एवढंच माहित असतं. कार्यकर्त्याच्या आयुष्यात आनंदाचे, सुखाचे किंवा चांगले दिवस यावे, राजकीय दृष्टीनं भरभराटीचे दिवस यावे, सामाजिक दृष्टीनं उन्नतीचे दिवस यावे आणि आर्थिक दृष्टीनं प्रगतीचे दिवस यावे असं कुठल्याही नेत्याला आपल्या कार्यकर्त्याप्रती वाटत नाही. तो म्हणतो, हा जर सुधारला, याच्या घरातली सुधारली तर मला किंमत मिळणार नाही. म्हणून तो फक्त तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून, तुमच्या रक्ताचं पाणी करून, तो तुम्हाला फक्त आदेश देऊन त्या ठिकाणी स्वतःची पोळी भरतो आणि तो निवडणुकीत उभी राहतो, तो निवडणुकीत पैसे लावतो, तो निवडणुकीत कदाचित जिंकून सुद्धा येतो, पण गांड फाटेपर्यंत उत्साह दाखवून दाखवून तुम्ही ज्या पद्धतीनं वाकडं तिकडं त्याच्या विजय मिरवणुकीमध्ये नाचता, याला म्हणतात लग्न एकाचं आणि नाचतं येड्या भोकाचं. कारण असे तुम्हाला काय मिळतंय? बरीच अशी मित्रांनो मंडळी मी पाहिली, बऱ्याच लोकांची पोरं मी पाहिली की त्यांना आदेश देणारे घरात असतात, बंगल्यात असतात किंवा एखाद्या शहरात असतात, मुंबई दिल्लीला असतात. ते तिकडून आदेश देतात, हे करा ते करा, आमचे कार्यकर्ते पेटून उठतील, आमचे करते कार्यकर्ते ह्याव करतील, आमचे कार्यकर्ते ट्याव करतील. मग आमचे कार्यकर्ते काय करतात?
नेत्यांनी दिलेला आदेश खरा आहे का वाईट आहे, चांगला आहे का आपल्यावर काहीतरी परिणाम करणार आहे, चांगलं वाईट न करता, काहीच न कशाचाही न विचार करता, मुळात आम्ही चिकित्सा करत नाही, आमची पोरं चिकित्सा करत नाही, दिलेला आदेश तंतोतंत पाळतो आणि मग कुठं तोडफोड करतो, कुठं गोंधळ घालतो, मारामारी करतो, एखाद्याचा जीव घेतो, वाटेल ते करतो आणि मग कस्टडीत जातो. बरीच टोल फोडणारी, टोल नाके, बरीच गाड्या फोडणारी किंवा एखाद्या अधिकाऱ्याला मान मारणारी, एखाद्या कार्यालयात जाऊन गोंधळ करणारी किंवा अजून कुठलीही असू द्या, ते जर राज्याच्या, देशाच्या, समाजाच्या हिताचं असेल तर, आणि ज्याच्यामधून समोरचा माणूस सरळ होणार असेल तर केलं तरी हरकत नाही. पण तुमचा शून्य फायदा असतो, तुम्हाला काहीच मिळत नाही, फक्त तुमच्यावर गुन्हे दाखल होतात आणि तुम्हाला जो आदेश देणार आहे तो तिकडं बसलेला असतो कुठंतरी राजेशाही स्टाईलमध्ये, टेकमध्ये. तुमच्यावर गुन्हे दाखल होतात, जामीन घ्यायला सुद्धा तुमचा नेता येत नाही, वकील तर सोडा, तारखा सुद्धा तुम्हाला जर बाहेरचं कोर्ट असेल, कारण तुम्ही गाव सोडून दुसरीकडे जाऊन तोडफोड केलेली असती त्यावेळेस तर सुपडा सापच. अस्मिता अस्मिता तुमच्यात जागी केली जाते, तुमच्यातली जात आणि तुमच्यातला धर्म जागा केला जातो. त्यांचं राजकारण त्यांना तुमच्या जीवावर करायचंय, तुम्हाला कस्टडीत पाठवतात, तुमच्यावर गुन्हे दाखल होतात, तुमचं करिअर बर्बाद होतं. आदेश देणाऱ्या नेत्याचं काय होतं? आदेश देणाऱ्या नेत्याची पोरं परदेशात असतात, ते स्टडीत असतात, ते सुंदर इंग्रजी बोलतात, ते सुंदर देश विदेश फिरतात, ते सुंदर आयुष्य आरामात आयुष्य जगतात. नेत्याच्या पोरांनी कधीच कुठल्या गाडीवर दगड मारलेला, कुठं आंदोलन केलेलं किंवा कुठं हात उंच करून घोषणा दिलेली किंवा कुठं असं काहीतरी केलेलं ज्याच्यातून महाराष्ट्रामध्ये चर्चा झाली पाहिजे, असं नेत्याच्या पोरांनी काहीच केलेलं नसतं. जर बारकाईनं विचार केला, संतोष शिंदे सांगतोय म्हणून नाही, तुम्ही तुमच्या सत्सग विवेक बुद्धीनं विचार करा. जर तुमचा तिथं शंभर टक्के फायदा असेल, तुम्हाला पैसेच मिळणार असेल, तुमचं करिअरच घडणार असेल किंवा तुमच्या अस्मितेवर, महापुरुषावर जर कुणी आघात केला असेल तिथं बर बिलकुल प्रतिक्रिया द्या. पण नेत्यांनी पुळचट आदेश दिलेला असतो आणि त्याच्यासाठी तोडफोड करता किंवा तुमचं करिअर उद्ध्वस्त करता, गुन्हे दाखल करून घेतात, तुमचं जामीन सुद्धा घ्यायला कुणी येत नाही. त्यावेळेस नेत्याची पोरं स्टडीत असतात, परदेशात असतात, परदेशात सेटल होतात आणि तुम्ही किंवा तुमची पोरं कस्टडीत असतात. हे धंदे किती दिवस करायचे? म्हणजे तुमचेच खांदे सतत वापरले जातात, हे किती दिवस चालायचं? बाबांनो, आता तरी विचार करा. आयुष्यात त्याला सुद्धा सगळं कमवायचे, मग तुम्ही का मागे? तुम्हाला सुद्धा आलेल्या संधीचं मग सोनं करता आलं पाहिजे. तुम्हाला सुद्धा काहीतरी मिळवलं पाहिजे आणि मिळवता पण आलं पाहिजे. आमदाराचाच पोरगा आमदार झाला पाहिजे हे धंदे बंद करा. खासदाराचाच पोरगा खासदार झाला पाहिजे हे धंदे बंद करा. नगरसेवक तोच झाला पाहिजे, धंदे बंद करा. पर्याय द्या. आपण पण त्या व्यवस्थेत घुसलं पाहिजे. ज्याला राजकारण करायचं त्यांनी राजकारणात टॉपला गेलं पाहिजे, ज्याला समाजकारण करायचं त्यांनी समाजकारणात टॉपला गेलं पाहिजे. काहीही करा पण मोठे व्हा. मोठे तुम्ही आत्ता नाही झाले तर नंतर तुम्हाला कोणीही विचारणार नाही. आणि वय निघून गेलं आणि वेळ निघून गेली तर तुमचं हाल कुत्र सुद्धा खाणार नाही. घरातली तर तुम्हाला काडीचीही किंमत देणार नाही. मग तुम्ही घराच्या बाहेर पडले की मग याला चिडचिड करा, त्याच्यावर चिडचिड करा, आणि घरात आले तर तुम्हाला साधा ग्लास भरून जर पाणी कुणी देणार नसेल तर तुमची पात्रता शून्य. वेळीच विचार करा आणि वेळीच जागे व्हा. तुमच्या जीवावर सगळी मोठी झालीत, आता तुम्ही मोठे होण्याचा प्रयत्न करा. बघा नेता सुद्धा तुमच्याशी कशा पद्धतीनं वागतो. हे विचार करणं गरजेचं आहे. आज नाही केला तर काहीच उपयोग नाही. धन्यवाद. जय शिवराय.